रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे ववसा आणि उद्या व्हिडिओ येईल हा. तर इथे ववसा आहे, त्यामुळे आईने सगळी सुपं तयार केली होती, म्हणजेच फुलं पानं हे सर्व ठेवून, कारण की गौरीचा ववसा आहे आमचा वर्षाचा जो सण मोठा म्हणतात तो हा आमचा. जसं काय बाकी लोकांचा मकर संक्रांतीला असतो तसा आमचा हा गौरीला मोठा सुपाचा ववसा असतो. तर आता इथं आम्ही सगळ्याजणी तयार झालो आहे छानपैकी आणि आता ववसायला चाललो आहे. तर सुपं विपं भरूनच सर्व घेऊन चाललो आहे. आणि शेजारीच गौरीचं आहे, म्हणजे तिथे गौरी बसवल्यात बऱ्याच जणी आहेत, चार पाच ठिकाणी गौरी आहेत, पण जवळच गेलो आहे आम्ही इथे ववसायला. तर पहा कंटिन्यू व्हिडिओ. आणि आता आम्ही चाललो आहे आणि पुढे खूप खूप मजा केली, म्हणजे थोडे डान्स पण केले, नाचलोसुद्धा गौरी गणपतीच्या समोर. तर ते सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल, पण मग व्हिडिओ मात्र माझे शॉर्ट व्हिडिओला पाहायला भेटेल, कारण की इथे टाकलं तर तुम्हाला तर माहिती आहे कॉपीराईट येतं. तर पहा शॉर्टमध्ये आम्ही कशा प्रकारे एन्जॉय केलं गौरी गणपतीच्या टायमाला सण, म्हणजे काल. तर इथे पूजून घेतो आहे आम्ही सर्वजण. आणि इकडे वेगळी पद्धत आहे, इथं दोन गौराई बसतात. आमच्या कोकणामध्ये एकच गौराई बसते, गावात एक किंवा दोन असतात. आता इथे सगळीकडं मला असं वाटतं आमच्या कॉलनीमध्ये तर सर्व घरोघरी गौराई आहेत सगळ्यांच्या. पुढे पाहालच तुम्ही, आम्ही जवळजवळ पाच सहा ठिकाणी गौराई आहेत. आणि संध्याकाळची त्यांचा हळदी कुंकू पण असेल. खूप छान छान गौराई, पण खूप माणसं असतात त्यांच्या, त्यामुळे एवढा व्हिडिओ घेता येत नाही आला. पण ह्या ताई खूप ओळखीच्या आहेत आमच्या जवळच्या, मग त्यांच्याकडंच आम्ही गेलतो. त्यांना ही पद्धत खूप नवीन वाटते की तुम्ही सुपा तर म्हणजे अगदी ह्याच्यामध्ये विचार होते. तर म्हणलं आमच्या कोकणामध्ये असाच प्रकारचा ववसा असतो. त्यानंतर मग इथं त्यांनी अक्षरशः म्हणजे आमच्याकडे एवढं फराळाचं हे नसतं, पण त्यांच्याकडे फराळाचं सगळं देवीला समोर मांडतात, छान वाटतं असं एवढी तयारी देवीसाठी. आणि त्यांची माहेरच्या देव्या म्हणजे गौराई पाठवतात वाटतं, तर ते दरवर्षी त्यांना मांडावंच लागतं असं काही बरंच काय काय सांगत होत्या त्या. तर तिथं आम्ही दोन दोन गौराईंना छान असं ववसून घेतलं आणि सर्वच सुपं हे ओवसून घेतली. कोकणात तर खूप मजा येते. आणि मी तीन वर्ष होते गावाला, म्हणजे लग्नाच्या आधी. संध्याकाळचं पूर्ण जागरण असतं आणि नाच हे ते सर्व भारी मजा असते. पण आता लग्न झाल्यानंतर नाही होत जाणं, कारण की इथे सुद्धा गणपती असतो, त्यामुळं आता बघू एखाद वर्षी नक्की जाईन.
गौरी गावची गणपती, गवर गणपती दाखवायला. गावाला गवर म्हणतात, इकडे गौराई महालक्ष्मी मेन म्हणजे असा शब्द आहे. तर इथे माझं वसून झालं आणि एक एक सगळेजण आता वसून घेत आहेत. त्यानंतर आम्ही तिथल्या का ताईंनासुद्धा हळदी कुंकू हे ते त्यांनीसुद्धा हे केलं. त्यांच्यात हळदी कुंकाचं खूप असतं, संध्याकाळीसुद्धा बोलवतात त्या. म्हणजे जवळजवळ आम्ही संध्याकाळी सा आठ वाजता जे बाहेर पडलो ते साडेनऊ वाजता घरी आलो. एवढ्या प्रत्येकाच्या घरी हळदी कुंकू, प्लस दादांचे मित्र त्यांच्या वाईफनेसुद्धा आम्हाला हळदी कुंकाला बोलवलं होतं. तर सर्वीकडं जाणं खूप महत्त्वाचं असतं, कारण मग त्यासुद्धा आमच्या कार्यक्रमाला येतात, त्यामुळं आम्हाला जाणं होतंच त्यांच्याकडंसुद्धा. तर पहा व्हिडिओ कंटिन्यू.
बाबांना काय लय मजा वाटते.
नको ना, बास म्हणा, बास बाबाला म्हणा. बास म्हणा, बास बाबाला.
पण आहे बघ.
उचलून उचलून फेकून देईन तुला तिकडं बाहेर.
तिथं दिसते का बाहेर?
शांत बस इथं.
आता थोड्या वेळाने आंघोळ आता भांडी झाली.
अरे काहीच नाही लागलं मी त्याला.
संध्याकाळी तयार होतात.
नुसतं कसं पुढे बघू.
आंघोळीला काही नाही, जास्त नाही, थोडंसं सांगणार आम्ही.
घाम आला त्याला. कोण म्हणा डोळ्यातून पाणी आलं.
ए तिकडे जा.
आई म्हणू का?
ए तो फोटो काढ ना तू.
ह्यांचं तर काय.
काय झालं तुला?
किती हलकं आहे.
कुठे मी लावू?
मरू दे,
हा,
तुला नाही लावत आहे, त्याला लावायचंय का?
हाताला लावायचं असतं. नाही बिट्टू, हा.
ए, पोरी नाही
हलकं आहे ना.
मारू नको तुला.
कुणाचे?
काय माहिती, दुकानात होतं ते.
अर्जुनचे लागते का?
नाही, बरोबर आहे, जाऊ दे, पुढेच आहे.
लागतंय बाळा त्याला.
असं
आडा आडा म्हणतो.
आळाची माज खाली नको का?
इकडून लागतं.
नाही ना, हे मग माझं पण लागते.
लागतंय बघ. हा, तुझ्या कशाला लागेल? काय कुठं जातो?
बुजू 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 बोजो बोजो.
आयफोन घेतलाय बघ, आयफोन घेतलाय.
बोलत नाही अजून का?
न्यू वन ॲडेड.
इकडे चल.
बोल जाऊ.
बोर जाऊ आपण, चल बोर जाऊ, चल. हा ये, उतर खाली, उतर खाली, चल.
ए तुला टीक धर.
सोड गं.
आई राहिली.
इकडून जाऊ आपण असं.
माझं पण पंचपाळ कुठे?
येतंय का?
पोरांना वर कामाला लावले.
आहे ना.
व्हिडिओ बस.
हा.
मग त्या तुम्ही नेसत असाल ना का होतं तशाच कोऱ्या?
हा, तिघींचं आहे. म्हणजे आईने पण केलं, मी पण केलं, तिने तिने पण केलं.
हा, मग भरपूर.
ताई.
मी पण पाठवलं असं चौघींचं पण झालं.
त्यानंतर आम्ही धर्मशाळेतसुद्धा जाऊन आलो, देवाच्या पाया पडून आलो आणि त्यानंतर घरी ववसलं. घरी गणपतीच्या पुढं गणपती बाप्पालासुद्धा. आणि आजचा दिवस खूप म्हणजे उपासच झाला आमचा जवळजवळ. म्हणजे आमच्याकडे ओसून झाल्यानंतर जेवतात, पण आमचं काही झालं नाही, कारण की आम्ही पुढे पाहायलाच खूप डान्स म्हणजे प्रॅक्टिस करत होतो. एक एक डान्सला जेवढं वाटतं तेवढं सोपं नसतं रील्स करणं, हे तर मा-, कळलंच आम्हाला. आणि ताई ह्या पण खूप फर्स्ट टाईम आल्या होत्या व्हिडिओमध्ये, तर म्हटलं काहीतरी चेंजसुद्धा आणि भारी वाटत होतं, सगळेजण डान्स करत होते ते, आरू सई सर्वच. तर आम्ही शिकवत होतो, जास्त करून दीदी आम्हाला शिकवत होती डान्स. तर अशा प्रकारे आमचं चाललं होतं, चुकत होतं, कोण हे करत होतं, कोण वेगळी स्टेप करत होतं, ते चालतंच, पण खूप मजा आली डान्स करताना. नंतर हे आले, ह्यांनासुद्धा ओवाळून घेतलं मी, ओसून त्यांनासुद्धा वाण दिलं. तर असं प्रकारे गौरीचा छान असा वौसाचा कार्यक्रम पार पडला. आणि संध्याकाळी, आणि नेमका आज सोमवारसुद्धा होता आमचा, प्रॉपर असा माझा शेवटचा पाचवा सोमवार होता पशुपतीनाथचा, म्हणजे सगळं एकदम आलं, उपवास सर्वच. मग संध्याकाळी पटकन उरकून पाच वाजता माझी शेवटची पूजा होती शंकराची, तर तीसुद्धा व्यवस्थित पार पडली. दिवे बिवे सर्व घाईघाईमध्येच नाही, सगळं व्यवस्थितपणे माझी पूजा झाली. आणि संध्याकाळी आम्ही हळदी कुंकाला गेलो वहिनींच्या मैत्रिणींकडं, शेजारी पाजारी. मस्त गौराई होत्या सगळ्या. आता इथे दोन तीन तुम्हाला गौराई दिसतील, कारण की माणसं पण भरपूर होती, त्यामुळे व्हिडिओ काढणं खूप अवघड जातं. तर ह्या सगळ्यात भारी होत्या नऊवारी नेसलेल्या, एकच नंबर, आणि डेकोरेशन पण छान होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.